नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. आपल्याकडे पुराणांमध्ये भस्मासुराची एक गोष्ट, त्यांना आधी कसं परमेश्वराला प्रसन्न करून घेतलं, वर मागून घेतला आणि मग तो ज्याच्यावरती हात ठेवायचा त्याचं सगळं भस्म व्हायचं, म्हणून त्याला भस्मासूर असं म्हणतात. मग तो खूप उन्मत्त झाला, ऐकेना, त्याला परमेश्वरानेच वर दिलेला होता. मग त्यातला प्रसंग असा आहे की ह्याचा ह्याचा नाश कसा करायचा, ह्याला संपवायचं कसं, तर मग त्याच्यासमोर परमेश्वराने नृत्य केलं. त्या नृत्याच्या मुद्रा त्याने करायला त्याला भाग पाडलं आणि मग परमेश्वराने नृत्यामध्ये स्वतःच्या डोक्यावरती हात ठेवून घेतला भगवान विष्णूंनी. मग त्याच पद्धतीनं त्या भस्मासुराने पण स्वतःच्या डोक्यावरती हात ठेवला आणि तो भस्म झाला. अशी ती कथा आहे भस्मासुराची. अशाला अशी ही कथा प्रतीक म्हणून सध्या लागू पडतीये पश्चिम बंगालमध्ये. डाव्यांचा जो सगळा उन्मत्त कारभार होता, डाव्या कार्यकर्त्यांची गुंडगिरी होती, स्थानिक पातळीवरती अतिशय मोठ्या हिंसेला सर्वसामान्य लोकांना तोंड द्यावं लागत होतं, गुंतवणूक येत नव्हती, विकास थांबला नव्हता. ह्या सगळ्या अडचणींवरती मात करण्यासाठी म्हणून Congress ही पुरेशा ताकदीनं लढत नाहीये, म्हणून ममता दिदी Congress मधून बाहेर पडल्या, तृणमूल Congress नावाचा पक्ष स्थापन केला, अखंड संघर्ष केला. अठ्ठ्याण्णवला काहीतरी त्या बाहेर पडल्या शरद पवारांच्या आधी, आणि दोन हजार अकरामध्ये त्यांना त्यांच्या बहुमताचं सरकार त्यांच्या जीवावरती निवडून आलेलं आहे. म्हणजे जवळपास तेरा चौदा वर्ष त्यांनी संघर्ष केला आणि मग त्यांचं सरकार आलं. आता परिस्थिती अशी आहे, म्हणजे हा असा भस्मासूर ज्यानं परमेश्वराला म्हणजे जनतारूपी नारायणाला प्रसन्न करून घेतलं, जनतेनं त्यांना वर दिला, जनतेनं त्यांना सलग तीन वेळा सत्ता दिली, दोन हजार अकरामध्ये, दोन हजार सोळामध्ये, दोन हजार एकवीसमध्ये आणि आता ही चौथी वेळ म्हणजे आता निवडणुका होतील तेव्हा. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जेव्हा हा भस्मासूर उत्पन्न काय उन्मत्त झाला, वाटेल तसं करायला ममता दिदीचा कारभार गेल्या विशेषतः पाच वर्षातला इतका बेकार आहे. म्हणजे ह्याच्यातला एक राजकीय चर्चा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू, कारण काय होतं की तशी चर्चा केली की परत मग तुम्ही भाजपवाले आहात, मग तुम्हाला बाकीच्यांचं काही दिसतच नाही, असं सगळं सतत मुद्दे समोर. आपण दोन मिनिटं ते बाजूला ठेवू. एक साधा मुद्दा आहे, दोन हजार अकरा पासून दोन हजार आता चौदा आहे, तेरा वर्षे व्हायला लागली ममता दिदी सत्तेवर आहे, सलग तिसऱ्या वेळा तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे. अशा काळामध्ये पश्चिम बंगालचे असे किती उदाहरणं आहेत की संपूर्ण देशामध्ये मॉडेल म्हणून ते समोर आलेलं आहे. म्हणजे गुंतवणुकीच्या संदर्भात सिंगूरचं तर अतिशय वाईट असं उदाहरण आहे. तुम्ही तिथून तो प्रकल्प हकलून लावला, मग तो गुजरातमध्ये गेला आणि त्या ठिकाणचे सगळे रोजगाराची संधी, गुंतवणूक आणि असंख्य गोष्टी सगळ्या त्याला मुकावं लागलं. आजही पर कॅपिटा उत्पन्न असो किंवा त्या ठिकाणची बाजारपेठ असो किंवा त्या ठिकाणी वेगवेगळे नवीन उद्योगधंद्यांनी केलेले काही प्रकल्प, त्यांचे काय विकास झालेला आहे चौदा तेरा चौदा वर्षात शांतपणे इतर राज्यांच्या तुलनेत तपासून पहा.
कायमस्वरूपी विरोधकांची राज्य आणि भाजपची राज्य अशी सगळी तुलना करत बसण्यापेक्षा ते बाजूला ठेवा. राजकीय प्रत्यक्ष तुमच्याकडे नवीन उद्योग किती आलेले आहेत, तुमच्याकडे नवीन प्रकल्प किती मार्गी लागलेले आहेत, किंवा तुम्हाला ज्याला प्रायोरिटी द्यायची आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं विकास करून दाखवलेला आहे, कशा पद्धतीनं सुशासनाचं एक प्रत्यक्ष प्रारूप मॉडेल समोर आणून दाखवलेलं आहे. म्हणजे अशी कुठली पश्चिम बंगालमधली योजना आहे की भारतामध्ये दुसरीकडे कुठे नाही पण त्या राज्याने सक्षमपणे राबवून दाखवलेली. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतीच्या संदर्भामध्ये जे एम एस पी जाहीर केलेली आहे ती आणि प्रत्यक्ष मिळणारी ह्याच्यामध्ये जर फरक आला तर ती फरकाची रक्कम शेतकऱ्याला देण्यासाठीची योजना आखली आणि ती सक्षमरित्या राबवून दाखवली. म्हणजे तुमच्या असं लक्षात, किंवा मी जुनं उदाहरण देतो म्हणजे परत पुन्हा भाजपचं उदाहरण कशाला द्यायचं, याच Maharashtra मध्ये आर आर पाटील हे काय ग्राम, त्यांच्याकडं ग्राम जीर्णोद्धार असं काहीतरी खातं होतं, ग्रामविकास ग्रामविकास खातं होतं आणि त्यांनी संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं वेगळं असं राबवून दाखवलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत वेगवेगळ्या राज्यांमधले वेगवेगळ्या सरकारने केलेली. मग ह्या सरकारने काय केलं असं दाखवा ना, किंवा ते जे काही केलं असेल ते अजून चांगल्या पद्धतीनं कसं करता येऊ शकेल या संदर्भात काय झालं. जे आता सरकार नाही ओडिसामध्ये, नवीन पटनायक यांचं सरकार सलग पाच वर्ष होतं. या सरकारने अगदी आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात म्हणा इतर बाबतीमध्ये अतिशय अतिशय चांगलं काम करून दाखवलेलं आहे. संपूर्ण देशाला ते मॉडेल म्हणून समोर आलेलं आहे. किंवा छत्तीसगडमधली गोष्ट आहे, रमण सिंग मुख्यमंत्री असताना त्यांनी तांदूळ वाटपाच्या संदर्भात म्हणून त्यांना तांदूळ बाबा असं नावच त्याच्यानंतर पडलं. अशा कितीतरी राज्यांमधल्या मी सगळ्यांचे तुम्हाला उदाहरण देतो. हे सगळं समोर असताना पश्चिम बंगालमध्ये गेल्या तेरा वर्षांमध्ये चौदा वर्षांमध्ये असं काय उदाहरण समोर आलं? तिथल्या प्रशासनाच्या पातळीवरती त्यांनी काहीतरी नवीन योजना राबवलेल्या आहेत, प्रत्यक्ष त्या नवीन योजना आखलेल्या आहेत आणि त्या राबवून दाखवलेल्या आहेत आणि त्याचे परिणाम दिसत आहेत. आज <clears throat> म्हणजे तीन चार म्हणजे एक तर निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला, अक्षरशः हजार कुटुंबाच्या हजारच्या जवळपास कुटुंबांना त्या पश्चिम बंगालमधून स्थलांतर करून शेजारच्या आसाममध्ये आश्रय घ्यायला लागला. स्वतंत्र भारतातली ही पहिली घटना आहे की एका राज्यांमध्ये प्रचंड अशा हिंसाचाराला आणि मारहाणीला, दहशतीला घाबरून लोकांनी स्थलांतर करावं लागलेलं हे सगळ्यात पहिल्यांदा घडलेलं आहे. म्हणजे ते काय लाज आणणारी घटना आहे लोकशाहीला. भारतात घडलेले पश्चिम बंगालमधून लोकांना स्थलांतर करून आसाममध्ये जावं लागलं. हिंसाचाराचं उदाहरण आहे मोठ्या प्रमाणामध्ये. संदेशखालीचं उदाहरण आहे अगदी अशात घडलेलं. आणि त्याच्यानंतर आता हे या डॉक्टरच्या भयानक मृत्यूच्या हत्येच्या नंतरचं जे काही जशा पद्धतीने दाबून टाकले जात आहे, हजारो लोक त्यावर चालून का येत आहेत, स्वतः मुख्यमंत्री असणाऱ्या असणाऱ्या ममता दिदी स्वतःच आपल्या सरकारच्या विरोधात आंदोलन करतात, त्या काय मोर्चाकडे काय चाललंय हे?
जसं त्या केजरीवाल यांनी Delhi ला अतिशय गोंधळाचं सगळं वातावरण तयार केलेलं आहे, अतिशय निर्लज्जपणे कारभार चालू आहे. आताही प्रत्यक्ष न्यायालय म्हणजे ते ह्याच्यामध्ये आहे, तुरुंगात आहे, तरी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला तयार नाहीत आणि तरी त्यांचं समर्थन करणारे निर्लज्ज पत्रकार, विचारवंत, लिब्रांडू, बुद्धिवादी आहेत. याही ममता दिदींच्या बाबतीत हेच घडते नेमकं. म्हणजे हा भस्मासूर उन्मत्त व्हायला केवळ तो स्वतः तिची तपश्चर्या कारणीभूत नाहीये, ही आजूबाजूची सगळी इकोसिस्टीम पण कारणीभूत आहे. आजही इंडिया आघाडीवाले सगळे मौन धरून आहे त्याच्यावरती, कोणीही त्याच्या संदर्भात बोलायला तयार नाही. प्रत्यक्ष तिथले Congress चे अध्यक्ष असलेले अधीर रंजन चौधरी लोकसभेतले नेते होते, खासदार होते, ते आता त्यांना निवडणुकीत पराभव झाला, त्यांनी तर Congress मधून सोडले, बाहेर पडले त्यात. हे सगळं समोर दिसतं आहे आणि तरी त्याचं समर्थन करतात. म्हणून म्हणलं की हा भस्मासूर होऊन बसलेला आहे आणि आता एकच अपेक्षा आहे की हा म्हणजे ती प्रक्रिया तीच चालू आहे की यांनी स्वतःच्या डोक्यावरती हात ठेवलेला आहे. उसंतवाणी. बंगाल पेटता पेटवेन Delhi, दीदी हे बोलली बंगालात. केजरू नंतर दीदीचा धिंगाणा आक्रस्ताळेपणा राजकीय. प्रशासन आणि मुठीत पोलीस धरले ओलीस जनतेला. ज्वालामुखी तोंडी बसली जनता, कायदा व्यवस्था संकटात. कोर्टाचे फटके तरी येना जाग, पेटलेली आग बुडाखाली. इंडी आघाडी दे निर्लज्ज पाठिंबा, लिब्रांडूंच्या बोंबा उठतीना. दीदी सूर ठेवो माथ्यावर हात, दीदी सूर ठेवो माथ्यावर हात, आपुलाच घात कांत म्हणे, आपुलाच घात कांत म्हणे. ज्या पद्धतीनं ममता दिदी वा-, सध्या वागतायत ते सगळं भस्मासुरांनी स्वतःच्या डोक्यावर हात ठेवल्यासारखं आहे. सर्वसामान्य जनतेला तुम्ही काय संदेश द्यायला लागला? सरकार तुमचं आणि तुम्ही मोर्चे काढता, सरकार तुमचं आणि तुमचेच गुंड हजारोच्या संख्येने येऊन त्या दवाखान्यावरती हल्ला करतात. तुमचं सरकार आणि तुम्ही तुमचं C C T V footage पा-, काढून टाकता, त्या डायरीतले पानं फाडता. तुम्ही ज्या पद्धतीनं त्या आरोपींना त्यांना बचावायला निघालेला आहात तुम्ही, हे चित्र समोर येत आहे. सर्वसामान्य लोक भयभीत कशामुळे झालेले आहेत? राजकीय त्याच्यातलं म्हणलं ना बाजूला ठेवा. तिच्या तिची हत्या झाल्याच्या नंतर तीन तीन तास तिच्या आई वडिलांना भेटू दिल्या जात नाही, त्या सगळ्या प्रेताची ताबडतोब विल्हेवाट लावली जाते. हे सगळं जे आहे ना, म्हणजे एक घडलेला गुन्हा एक भयानक प्रकार आणि तो दडपण्यासाठी केलेल्या सगळ्या हालचाली हे दुसरा भयानक प्रकार, आणि या सगळ्या पातळीवरती चालू आहेत. कुठल्याही ठिकाणी अत्याचार झाला भाजपच्या राज्यात तर धावणारे तिथं जाऊन की प-, प्रशासन सांगतंय की कायदा सुव्यवस्थेला धोका जाऊ नका, तरी मणिपूरला जाण्याचा हट्ट धरणारे राहुल गांधी पश्चिम बंगालमध्ये जात नाहीत. पश्चिम बंगाल थोडा अजून अयोध्येला गेलेले नाही ते राम मंदिरामध्ये. त्याच्यामुळे हे जे सगळं केवळ दिदीच नाही, हे डावी आघाडी, इंडी आघाडी, लिब्रांडो ह्या सगळ्यांचं हे जे कृत्य आहे भस्मासुरासारखं आता स्वतःच्या डोक्यावर हात ठेवायला निघालेले आहेत, त्याच्यामध्ये ते स्वतःच भस्म होतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.